नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
कल्याणमध्ये मराठी तरुणीला अमानुष मारहाण करणाऱ्या परप्रांतीय गोकुळ झा याला 25 जुलै 2025 रोजी कोर्टात हजर करण्यासाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांशी अरेरावी तसेच पत्रकारांना बघून घेण्याची धमकी दिली आहे. मानपाडा पोलीस ठाणे येथे भारतीय न्याय संहिताच्या कलम 74, 79, 115(2), 118(2), 3, 5 प्रमाणे या गुन्ह्यातील अटक आरोपी गोकुळ फुलेश्वर झा यावर सरकारी कामात अडथळा निर्माण केला म्हणून पुन्हा दिनांक 25 जुलै 2025 रोजी मानपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास मानपाडा पोलीस करतायत, अशी माहिती कल्याण झोन 3चे पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी दिली आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आरोपी गोकुळ झावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला 864/25 मध्ये, सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला 2 दिवस पोलीस रिमांड मिळाली होती. आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीला त्यामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये 509/25, BNS 115(2) आणि 118(1) प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला माननीय कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून आमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये त्याला हजर केला घेऊन जात असताना सरकारी कामामध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी 881/25, BNS 132 प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे.
कल्याण येथून विश्वनाथ शेनाई यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha Police Times. नमस्कार.